नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला आहे. दोनशे तीस जागांवर महायुतीचा विजय झाला आहे. यात भाजपला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. या विजयानंतर महाराष्ट्रात सत्तास्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. मंत्रिपदाबाबत नवी दिल्लीतून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या नव्या सरकारमध्ये पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे पाच आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पाच मंत्री शपथ घेणार आहेत. या नावांवरही शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रातून आलेल्या पाच नावांवर दिल्लीमध्ये एकमत झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे, उदय सामंत, तानाजी सावंत, दीपक केसरकर, शंभूराज देसाई राष्ट्रवादीचे हे आमदार शपथ घेणार आहेत. अजित पवार, आदिती तटकरे, अनिल त अनिल पाटील, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील. दरम्यान या नावांवर महायुतीचे प्रमुख तीनही नेते बसून यावर चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असणार याबाबतही चर्चा सुरू आहे. सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे सध्या एकशे बत्तीस आमदार आहेत. त्यामुळे या फॉर्म्युल्यानुसार भाजपच्या वाट्याला बावीस ते चोवीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर शिवसेनेच्या सत्तावन्न जागा असल्यामुळे त्यांना दहा ते बारा मंत्रिपदं तसंच राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस जागा आल्यानं त्यांना आठ ते दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. तीनही पक्षांचे प्रमुख नेते बसून मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील असं महायुतीमधले तीनही पक्ष सांगत आहेत. पण भाजप नेत्यांकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा आग्रह केला जात आहे.